झाल्टे किसनदा बहुउद्देशीय ज्ञानदीप व्यायाम प्रसारक मंडळाचा अध्यक्ष आहे. गेल्या सहा महिन्यापूर्वी माझी निवड झालेली आहे आणि त्यानिमित्त आज माननीय सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी उपस्थितीत राहू उपस्थितीत राहून मला माझ्या कामाचा हुरूप वाढवला, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. पण मी समाज कल्याण खात्यामार्फत कुठलं पण काम त्यांच्याकडनं आणण्याचा प्रयत्न करणार नाही. लोकसहभागातून मी वृद्धाश्रम उभं करायचं मी काम करणार आहे भविष्यामध्ये. मी, माझी पत्नी व माझे सर्व संस्थेचे प- पदाधिकारी हे या सहभाग माझ्यावर सहभाग करतील ही मी आपल्या मी आपल्या लक्षात आणून देत आहे. बस. अर्थ मान्यवरांचे भरपूर होते, पण काही पुण्याला गेले, काही आजारी पडले म- आणि आलेत फक्त समाज कल्याण मंत्री. आता समाज कल्याण मंत्री का आलेत? त्यांचे माझे संबंध एकोणीसशे नव्वद पासून आहेत, आजपासून एकोणीसशे एकोणीसशे नव्वद पासून. मला शिवसेना भवन कोणी दाखवलं असेल तर संजय शिरसाट. मला मला राज ठाकरे कोणी भेटवले असेल तर ते संजय शिरसाट. मला बाळ ठाकरे जर कोणी भेटवलं असेल तर संजय शिरसाट. मला सेना भवनमध्ये जर कोणी नेलं असेल तर संजय शिरसाट. आणि माझ्या वडिलांच्या बदलीमध्ये त्यांनी फार मोठा सहभाग घेतलेला आहे. त्यांना स्थानिक शिवसेना कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी शिवसेनेचं नगरसेवकाचं तिकीट सुद्धा मिळवू देण्याचा प्रयत्न केले नाही मिळावं याचे भरपूर प्रयत्न केलेले आहेत. त्यांचं नाव मी इथे घेणार नाही, हे सर्वांना माहित आहे. बरोबर आहे. कार्यक्रम आपण सर्वजण हजर आहे राहिला त्याबद्दल मी आता आ, सर्वांचा आभारी आहे. आता जे भोजन भोजनाची व्यवस्था केली, सर्वांनी जेवण करावे आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.